bhiwandi तालुक्यातील श्री छत्रपती महाराजांच्या मंदिरात येणाऱ्या शिवभक्तांचा खड्डेमय रस्त्याने जीव घेणा प्रवास. शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने श्रमदानातून भरले खड्डे. तालुक्यातील मराडेपाडा येथील महाराष्ट्रातील पहिल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिराकडे मुंबई, ठाणे, कल्याण शहरातून येणाऱ्या शिवभक्तांना मुंबई महानगरपालिकेच्या जांभिवली जल विभागाच्या अखत्यारीत असणाऱ्या धामणगाव, वडपे, खांडपे, चिंचवली, खालिंग, मुऱ्हेलाप या कंबरडे मोडणाऱ्या खड्डेमय रस्त्याने जीव मुठीत घालून जीव घेणा प्रवास करावा लागत असल्याने व्यथित होऊन शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ चौधरी आणि स्थानिक सवंगड्यांनी एकत्र येत श्रमदानाने खड्डेमय रस्त्यावरील खड्डे बुजवल्याने स्थानिकांमधून तसेच भूमिपुत्रांमधून समाधान व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मंदिराला जोडणारे रस्ते अति तात्काळ पूर्ण करण्याचे निर्देश दिले असताना हा रस्ता कधी पूर्ण होईल याकडे शिवभक्तांचे लक्ष लागले आहे. inews28साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर मार्च महिन्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडलं. त्यावेळेस त्यांनी घोषणा सुद्धा केली की मंदिरावर येणारे रस्ते जे आहेत ते आपण सर्व मोठे करूया. खरं म्हणजे त्यांनी बोलल्याप्रमाणे त्यांनी ती प्रोसिजर आहे ती चालू केलेली आहे आणि येत्या काही दिवसामध्ये त्याच्यावर अंमलबजावणी होऊन आणि लवकरच रस्ते हे रुंदीकरण होऊन आणि नवीन रस्ते आपल्याला पाहायला मिळतील. परंतु आजच्या स्थितीमध्ये गेल्या मे महिन्यापासून, गेल्या पावसाळा खरा म्हणजे जून महिन्याच्या 15 तारखेनंतर चालू होतो, परंतु एक महिना अगोदर यावर्षी पाऊस लागल्याने BMC pipeline रस्त्यावर खूप मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. या रस्त्याच्या मार्गाने महाराष्ट्रभरातून अनेक शिवभक्त या मंदिराच्या ठिकाणी येत असतात. तसेच या ग्रामीण भागातील पाईपलाईन मधून पर्यायी रस्त्यामुळे हा एकच रस्ता आहे. या जवळपास पांजरापूर पाईपलाईन ते तानसापर्यंत जवळपास 150 ते 180 गावं आहेत आणि ह्या गावातील सर्व जे तरुण वर्ग आहे, जे आज कामाच्या निमित्ताने ते वेअरहाऊसमध्ये येत असतात, त्यांची अवस्था बघून, त्यांची ती बिकट परिस्थिती बघून आज आम्हाला असं वाटलं की इथे शिवभक्त तर येतातच, तसेच आपल्या ग्रामीण भागातील जे नागरिक ज्यांना तो त्रास होत आहे, त्या त्रासाला आम्ही सुद्धा आमच्या मनामध्ये विचार करून, लक्षात घेऊन आज आम्ही खड्डे भरण्याचा हा निर्धार केला. शिवक्रांती प्रतिष्ठानचे आमचे सर्व विश्वस्त, तसेच आमचे देवा ग्रुपचे तानाजी भाऊ मोरे, तसेच पंडित दादा पाटील यांनी सुद्धा आज त्यांचे काही डंपर पाठवले. तानाजी भाऊ यांनी JCB पाठवला. आमच्या प्रतिष्ठानच्या मार्फत काही JCB dumper arrange केले. तर असं सगळ्यांनी ह्या रस्ता खड्डे जे खड्डे भरायचे त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य सुद्धा केलेलं आहे आणि आज आम्ही सकाळपासून सुरुवात केलेली आहे. आज संध्याकाळपर्यंत चिंचोली ते खंबाल्यापर्यंत हा रस्ता पूर्ण आम्ही चांगल्या पद्धतीने त्याला सुधारण्याचा प्रयत्न करणार आहोत.